श्री गुरुचरित्राचे पहिले 9 अध्याय म्हणजे भक्ती आणि शक्तीचा पाया आहे. अध्याय 1 ते 4 मध्ये श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म आणि सती अनुसयेची कथा आहे. त्रिमूर्तींचे दत्तरूपात प्रगट होणे हे असे मुख्य सार आहे. पुढे अध्याय 5 ते 8 मध्ये श्रीपाद वल्लभांच्या लीला, गोकर्ण महाबळेश्वर यात्रेचे महत्त्व आणि एका प्रेताला जिवंत केल्याची अद्भुत कथा येते. आणि 9व्या अध्यायात रजकाला पुढील जन्मी राजा होशील असा आशीर्वाद देऊन श्रीपाद वल्लभ गुप्त होतात. हे 9 अध्याय वाचल्याने मनातील भीती जाऊन प्रचंड आत्मविश्वास मिळतो. कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त टाईप करा. श्री गुरुचरित्र डिजिटल पारायण भाग 2 अध्याय 10 ते 12 मध्ये कुरवपूरला जाणाऱ्या वल्लभेश ब्राह्मणाचे चोरांपासून रक्षण करून श्रीपाद वल्लभांनी मी सदैव भक्तांच्या पाठीशी आहे हे सिद्ध केले. पुढे अध्याय 13 ते 16 मध्ये करंजा गावात अंबा मातेच्या पोटी दत्तगुरूंचा दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती यांचा जन्म आणि संन्यास ग्रहणाची कथा येते. आणि अध्याय 17 ते 21 मध्ये औदुंबर आणि नृसिंहवाडीचे महात्म्य तसेच एका मंद मुलाला ज्ञानी बनवल्याची लीला वर्णिली आहे. हे अध्याय वाचल्याने बुद्धी तल्लख होते आणि संकटातून रक्षण होते. भाग 3 साठी आत्ताच फॉलो करा आणि कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा. श्री गुरुचरित्र डिजिटल पारायण भाग 3 अध्याय 22 ते 29. अध्याय 22 ते 24 मध्ये नृसिंह सरस्वती महाराजांचे गाणगापूर येथे आगमन आणि एका ब्रह्मराक्षसाचा उद्धार केल्याची कथा आहे. पुढे अध्याय 25 ते 27 मध्ये त्रिविक्रम भारतींना विश्वरूप दर्शन देऊन गर्विष्ठ ब्राह्मणांचा गर्व उतरवून स्वामींनी खरे ज्ञान कोणाला मिळते हे शिकवले. आणि अध्याय 28 व 29 मध्ये भस्म म्हणजेच विभूती लावण्याचे महत्त्व सांगितले आहे. भस्म लावल्याने मोठ्या संकटातून आणि पापातून मुक्ती मिळते. हे अध्याय मानसिक शांतीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. भाग 4 साठी आत्ताच फॉलो करा आणि कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा. श्री गुरुचरित्र डिजिटल पारायण भाग 4 अध्याय 30 ते 35. अध्याय 30 ते 32 मध्ये एका स्त्रीचा पती मरण पावला असताना स्वामींनी त्याला पुन्हा जीवनदान देऊन मृत्यूवर विजय मिळवला. पती पत्नी धर्म काय असतो हे यात सांगितले आहे. पुढे अध्याय 33 व 34 मध्ये रुद्राक्ष धारण करण्याचे आणि महादेवाची उपासना करण्याचे महत्त्व वर्णिले आहे. आणि अध्याय 35 मध्ये कच देवयानीची कथा आणि संजीवनी विद्या प्राप्त करण्यासाठी केलेले कष्ट सांगितले आहेत. तसेच सोमवार व्रताचा महिमा यात येतो. हे अध्याय दीर्घायुष्यासाठी आणि ज्ञान प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. भाग 5 साठी आत्ताच फॉलो करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा.